दुपारनंतर माझं असं दिनचर्या जी होती ना ते दाखवण्याचा प्रयत्न करते. उठल्यावर पहिले सर्व भांडे वगैरे जे टोपल्यामध्ये पडलेले होते लावले. गॅस ओटा आहे ना थोडासा राहिलाच होता ते साफ करून घेतला. घराला पूर्ण झाडू मारलं. संध्याकाळ होण्याच्या पहिले म्हटलं घर आणि अंगणाला झाडू मारून घ्यावा. आणि नंतर मी आहे ना थोडासा वेळ होता तर मी म्हटलं चला साडीला आहे ना एका साईडनं तरी पिको करून घेऊया आणि फॉल एका साईडनं खालून लावून घेऊया, म्हणजे मग जेव्हा बसलं तेव्हा आरामात करता येते. वेळेप्रमाणे मी हे करत असतो. ताईनं तुळशी विवाहाची तयारी केली. तुळशी विवाह करायला गेली मी आणि तिथे सगळ्यांचा सगळ्या मिळून अशा तुळशी विवाह करतो तेव्हा लहानपणीची आठवण येते. मस्त तुळशीच्या लग्नाच्या दिवशी नंतर फटाके फोडणं, हे असं विवाह संपन्न करणं खूप छान वाटते. अशा सर्व आठवणी जाग्या होतात. आणि इथं अंतरपाटावर स्वस्तिक वगैरे आधीच काढून घेतलेलीच होती आणि सगळ्या मुली वगैरे पण होत्या, म्हणजे थोडंसं वराड म्हणायला हरकत नाही. आणि नंतर मग तुळशीला फराळाचं वगैरे, कृष्णाला हळद वगैरे, हळद पण भिजवली ताईनं, ते पण लावलं होतं. आणि अशा पद्धतीने आमचा सर्वांचा तुळशी विवाह संपन्न झाला. आता इकडचा बाकी आहे आपल्या घरचा, तो पण बघूया आता करायचा. आणि छान असं प्रसन्न वातावरणात आजचा व्हिडिओ छोटासा होता. धन्यवाद. आवडला तर लाईक.